आजकाल शासनाकडून शिक्षकांवर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जात आहेत. केवळ शिक्षक प्रामाणिकपणे काम करतात असं बोललं जातं. त्यामुळे शिक्षकांचे विद्यार्थ्यांकडे लक्ष नाही असं म्हणणं साफ चुकीचं आहे. शासनाने शिक्षकांचे अतिरिक्त कामे कमी करून त्यांना मनमोकळेपणानं काम करू द्यावं, तरच संस्कारक्षम पिढी निर्माण होईल, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष तथा महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर आणि माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांच्या वतीनं शिक्षक दिनाचं औचित्य साधून गुरुजनांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानावरून डॉक्टर कळमकर बोलत होते. याप्रसंगी प्राध्यापक माणिकराव विधाते, प्राध्यापक मारुती शेवळे, प्राध्यापक मारुती शेळके, फादर रिचर्ड डिसिल्वा, अमोल कदम, कविता सुरतवाला, माजी नगरसेविका मीना चव्हाण, विद्या बाहुले, घनश्याम सानप, गणेश बोरुडे, जयश्री पोटे, हेमलता कांबळे, राणी भाकरे, श्रुतिका दरेकर, रोहिणी पोटे, रोहिणी अंकुश, रंजना फुलपगार, ज्ञानेश्वर गोसावी, प्रमोद पाटील, रंजना उकिरडे, गोरक्ष धुतारे, राज धस, अपर्णा क्षीरसागर, गोरक्षनाथ भोर आदी उपस्थित होते. यावेळी 200 शिक्षक वृंदांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. पुढे बोलताना डॉक्टर संजय कळमकर म्हणाले, शिक्षक हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे. आज मितीला विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याची सर्वस्वी जबाबदारी शिक्षकांवर येऊन ठेपली आहे. कारण शाळेतून मुलगा घरी गेल्यानंतर त्याच्याशी बोलण्यास कोणालाही वेळ नाहीये. आई वडील मोबाईलमध्ये दंग असतात, त्यांना मुलाकडे लक्ष देण्यास वेळ नसतो. मुलाला सर्व काही शाळेतच शिकवलं जातं असा समज पालकांचा झालाय, परंतु वस्तुस्थिती वेगळी आहे. मुलांवर पहिल्यांदा कुटुंबामध्ये, त्यानंतर शाळा आणि समाजात संस्कार होतात. कुटुंब हीच मुलांवर संस्कार करणारी पहिली संस्था आहे, असं सांगत अनेक उदाहरणं देऊन डॉक्टर कळमकर यांनी समाजातील आणि शिक्षण व्यवस्थेतील वस्तुस्थिती समोर मांडली आहे.
पानी डाला, कुछ लोगों ने आग में गिरे लोगों को बाहर निकाला, सबने किया। जो था जिसकी पहुंच में एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोंच में। उसी पेड़ पर रहने वाले कौवे ने पूछा, भाई बहन, तू तो पत्तों के काट से पहाड़ों को तोड़ रही है, तेरी चोंच में जितना पानी आएगा उससे तो आग का एक शोला भी नहीं बुझ पाएगा. उसी वक्त उसी चिड़िया ने बड़ा लाजवाब जवाब दिया, भाई मैं तेरा कहना मानती हूँ, चोंच में भरे पानी की क्षमता भी पहचानती हूँ, लेकिन इतना भी जानती हूँ, लेकिन इतना भी जानती हूँ, जिस दिन इस घटना का इतिहास लिखा जाएगा उस दिन मेरा नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में होगा, आग बुझाने वालों में. आज या सकारात्मक विचारानं सातत्यानं समाज उपयोगी उपक्रमाच्या माध्यमातून समाजाला घडवणारे, समाजाला उभा करणारे, गेल्या काही वर्षापासून ahmednagar अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या स्तुत्य कार्यक्रमाच्या माध्यमातून ahmednagar शहरवासियांचे अतिशय मोठ्या मनानं सेवा करणारे आपल्या वार्डाचे शिल्पकार आमचे परममित्र आदरणीय नगरसेवक आरोग्य समिती महानगरपालिकेचे अध्यक्ष डॉक्टर सागरजी बोरुडे साहेब, याचबरोबर आमचे दुसरे परममित्र आदरणीय संपतदादा बारसकर साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या नगरचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज खरं तर 5 सप्टेंबर या दिनाच्या निमित्तानं अखंड maharashtra अखंड भारतामध्ये आमच्या गुरुजनांचा सन्मान होतो, गौरव होतो. मात्र 5 सप्टेंबर उलटूनही या गुरुजनांचा सन्मान, या गुरुजनांचा गौरव आपण केलाच पाहिजे. आणि हा फक्त याच वर्षीचा उपक्रम नाही, तर हा उपक्रम सातत्यानं वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष या दोन जोडीनं आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या आशीर्वादासह शुभेच्छांसह सातत्यानं हा करत आहेत.
पाहिले असतील तर तुम्हाला ती लाईन लक्षात येऊन जाईल. बीज अंकुरे अंकुरे, बीज अंकुरे अंकुरे, ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. नाही झाला महावृक्ष, नाही झाला कल्पतरू, फळा फुलांचा त्यावरी नाही आला रे बहरू, विसावेल वाट सरू आज त्या.
राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर आणि माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी शिक्षकांचा सन्मान घडवून आणला.
ही खरोखर आनंदाची बाब आहे. तर काही लोक शिक्षकांना नेहमी नावे ठेवतात. त्यात आमदार बंब यांना समाजातील केवळ शिक्षकच दिसतात, ते नेहमी शिक्षकांना टोमणे मारतात असं सांगत आता नव्यानं शिक्षकांसाठी TET परीक्षा अनिवार्य करणाऱ्या सरकारचाही त्यांनी खरपूस समाचार घेतलाय. संपत बारसकर यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून शासन दरबारी त्या निर्णयाविरोधात आवाज उठवावा असं आवाहन कळमकर यांनी केलं. तर माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर म्हणाले, आज पहिल्यासारखी शिक्षण व्यवस्था राहिली नाहीये. पालकांकडून शिक्षकांना प्रचंड मोकळीक होती. विद्यार्थ्यांना शिक्षकांबद्दल आदरयुक्त भीती होती. त्यामुळे शिक्षक देखील जीव ओतून विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम करत होते. मात्र आज बऱ्याच गोष्टींची सांगड घालून शिक्षकांना ज्ञानदानाचं काम करावं लागतंय. आता नव्यानं शिक्षकांसाठी TETची परीक्षा सुरू झाल्याबद्दल डॉक्टर कळमकर म्हणाले, त्या संदर्भात आमदार संग्राम जगताप यांच्याशी बोलून प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन बारसकर यांनी देत सर्वांचे आभार मानले. तर प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले, गुरुजनांचा सन्मान करणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ती संपत बारसकर आणि डॉक्टर सागर बोरुडे यांनी घडवून आणली. प्रत्येकाच्या जीवनात गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्यार्थी हा गुरुचे अनुकरण करून घडत असतो. त्यामुळे शिक्षक परिपूर्ण ज्ञानवंत असेल तर विद्यार्थीही ज्ञानवंत घडतात. माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे म्हणाले, शिक्षक हा समाजाच्या जडणघडणीतील महत्त्वाचा घटक आहे. जीवनात गुरुशिवाय कोणतीच गोष्ट साध्य होत नाही. त्यामुळे गेल्या 3 वर्षांपासून प्रभागातील शिक्षकांचा सन्मान आयोजित केला जातो. अनेक पिढ्या घडविण्याचं कार्य शिक्षक करतात आणि आज त्याचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला लाभतं, ही खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. तर शिक्षकांसाठी पात्र परीक्षा घेण्याचं शासनानं जाहीर केलंय. शिक्षक परीक्षा देण्यास घाबरत नाही, परंतु किती दिवस अशा वेगवेगळ्या दडपणाखाली शिक्षकांना ठेवणार? शिक्षकांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहिले तरच गुणवत्ता वाढू शकते. महिला सक्षमीकरणाची घोषणा करणाऱ्या शासनानं महिला शिक्षकांकडे कधी सहानुभूतीनं पाहिलं का, असाही प्रश्न डॉक्टर कळमकर यांनी यावेळी उपस्थित केला. तर अनेक वेळा प्रभागात राहणाऱ्या शिक्षकांची अडचण होते, त्यांची समस्या ते समोर येऊन सांगू शकत नाही. अशा वेळी त्यांची मोठी कुचंबना होते. त्यासाठी प्रभागात एक तक्रार पेटी ठेवा, त्यात शिक्षक तक्रार टाकतील आणि तुम्हाला त्यांची समस्या सोडविता येईल, असंही कळमकर यांनी म्हटलंय. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागात विविध विकास कामांच्या योजना यशस्वी राबवल्या. सुसज्ज असा वातानुकूलित हॉल निर्माण केला. त्या माध्यमातून नागरिकांचे मोफत कार्यक्रम होतील. स्वच्छ सुंदर हरित प्रभाग निर्माण करण्याचे काम सुरू असून शहरात विकसित प्रभाग म्हणून ओळखला जाईल, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
डॉक्टर सागर बोर्डे, जिन्होंने मुझे यहाँ पे इनवाइट किया. आज मुझे ये अवसर मिला है, जस्ट एक्सक्यूज मी because मेरी स्पीच हिंदी में होगी. I am not very comfortable with Marathi. So मुझे ये अवसर मिला है कि मैं अपने टीचर्स के बारे में कुछ शब्द कह पाऊँ आज। तो सच है कि टीचर एक ऐसा दीपक है जो खुद जलता है और दूसरों को रोशनी देता है। So after spending in fact 24 hours as an educator in the education system, I can say very confidently that teachers are not just educators, they are the nation builders. जो संस्कार, जो वैल्यूज एक बच्चे को घर के बाद मिलता है, वो स्कूल में अपने टीचर से ही मिलता है। आज के समय में एक टीचर सिर्फ किताब की नॉलेज लेने से खुश नहीं रहता, उसको लगता है कि मैं हमारे बच्चों को जितना भी नॉलेज बनाऊं। और आज टीचर्स को मैंने जहाँ पे देखा है, जो मैंने इतने सालों में इतने टीचर्स को देखा है, वो सिर्फ ये फोकस करते हैं कि अब हम कम बोले और बच्चे ज़्यादा बोले। ऐसा एक माहौल क्रिएट करते हैं हम लोग जिसमें बच्चे को पूरा फ्रीडम दिया जाता है कि वो बहुत सारे सवाल पूछे जो भी उनके अंदर है।
जो अज्ञानाच्या अंधकारातून आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देतो. म्हणजे गुरु हा एक प्रकारचा दीपस्तंभ आहे. आणि गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानविन नसे जगी सन्मान, जीवन भवसागर तयाचा चला वंदू गुरुराया, ज्याला आहे अगाध ज्ञान तो देई निस्वार्थ दान. म्हणजे गुरुबद्दल कितीही सांगितलं तरी ते कमीच आहे. आणि आपण आपल्या संस्कृतीनुसार म्हणतो की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे आपल्या संस्कृतीप्रमाणे गुरुला अनन्य साधारण महत्व आहे. आणि आपण पाहतो की आई वडील आणि त्याच्यानंतर तिसरं जे आपल्या आयुष्यामध्ये महत्वाचं स्थान असतं ते फक्त गुरुचं असतं. कारण प्रत्येक जण आता वरती उपस्थितील जे प्रत्येक जण असेल, संपतदादा घडले असतील किंवा मी घडला असेल किंवा कुणीही घडला असेल, तर त्यामागे गुरुचंही महत्वाचं स्थान आहे. आई वडील जसे आपल्याला घडवतात तसं संस्कार देण्याचं काम, ज्ञान देण्याचं काम हे गुरु करत असतात. आणि पाटील मॅडमनी सांगितलं की आज थोडंसं एक कुठेतरी बंधन आलेले आहेत, तरी मॅडम स्ट्रिक्टनेसच्या बाबतीत किंवा आज म्हणतात की आपण मुलाला ओरडलं तर पालक हे होतात, परंतु मॅडमनी सांगितलं की तसं काही नाहीये, आपण पालकांशी बोलून केलं तर योग्य प्रकारे होऊ शकतं. आणि मॅडम ज्या वेळेस बोलण्याच्या अगोदर म्हणजे आपण पाहतो की वर्गात बेशिस्त मुलं इकडे तिकडे बडबड करत असतात किंवा हे करत असतात, तसं मॅडम हे एक मुख्याध्यापक म्हणून आल्या, आपल्यातही अनेक जण बडबड करत होते. तर म्हणजे मेन असं आहे की आता तुमच्या सर्व गुरुजनांसमोर आम्ही बोललं म्हणजे PhD झालेल्या समोर पाचवी नापासनी बोलल्यासारखं आहे, कारण तुम्ही सर्वजण सतत सर्वांना ज्ञानदान देत असतात. ज्ञानदान हे महत्वाचं आहे. आणि कुठेतरी दादाचं आमचं कायम चालू असतं की आपल्या प्रभागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व गुरुजन राहतात आणि त्यांचा कुठेतरी योग्य प्रकारे सन्मान झाला पाहिजे.
माजी नगरसेवक व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अहिल्यानगर शहराचे अध्यक्ष आमचे मित्र संपतजी बारसकर, डॉक्टर सागरजी बोरुडे यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या या सर्वांचे लाडके आमदार माननीय संग्रामकाका जगताप यांच्या प्रेरणेने आज खरं तर शिक्षकाचा सन्मान शिक्षकांच्या हस्ते या ठिकाणी खरं तर आयोजित केलेला आहे. माझ्यासमोर बसलेल्या मान्यवर गुरुजनांकडे मी पाहताना आणि पाहत असताना बरेचसे शिक्षक माझ्या वयाचे आहेत, कमी वयाचे आहेत, परंतु काही चेहरे मात्र निश्चितच माझ्यापेक्षा जास्त वयाचे आहेत. आणि अशा मान्यवरांचा खरं तर मान सन्मान करण्याची संधी या ठिकाणी खरं तर आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. आदरणीय दादाने सांगितलं की 2 मिनिटंच बोलायचं, 25 मिनिटं, 30 मिनिटं, 35 मिनिटं. आणि मी तर खरं तर कॉलेजला होतो त्यामुळे आम्हाला 45 मिनिटं बोलायचा तास असायचा, परंतु तसं काही मी काही करणार नाही. उलट 2 मिनिटापैकी मी 1.5 मिनिटं बोलणार आहे, अर्धा मिनिट मी कळमकर सरांना देणार आहे, कारण त्यांचं भाषण आपल्याला सर्वांना निश्चित आवडेल, ते आवडण्यासारखंच असतं. आपणा सर्वांना माहिती.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.